अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि आज आहे चैत्र पंचमी. शारदीय पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे चैत्र पंचमीला आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा मुलगी यांची अधिक प्रगती व्हावी, अभ्यासात अतिशय चांगल्या मार्कांनी त्यांनी उत्तीर्ण व्हावं. तर त्यासाठी या चैत्र पंचमीला एक उपाय करायचा आहे. आईने केला तरी चालेल किंवा वडिलांनी केला तरी चालेल, पण जास्तीत जास्त आईने हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. तर काय करायचं आहे प्र बघा, त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी काही सेवा बघा, काही उपाय करायचा आहे. तर चैत्र पंचमीला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असावा, किमान मुलं अभ्यास करतात तिथे तरी नक्कीच असावा. त्याचबरोबर मुलं जेव्हा अभ्यास पाठांतर करतात तेव्हा त्यांचे तोंड जे आहे ते उत्तर दिशेकडे असावे. आपलं मूल जेव्हा बघा ते मूल जेव्हा उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यास करतात ना, तेव्हा त्यांना त्या प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती पटपट मिळतात. त्याचबरोबर आईने आपल्या मुलांकडून माता सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आईने बघा आपल्या मुलाच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ऐम हा बीजमंत्र, हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे, तो दर्भाच्या काडीने मधात बुडवून एकदाच लिहायचा आहे. दर्भाची काडी नसेल तर बघा सोन्याची तार जी आहे ती घ्या, ती किंवा चांदीची घ्या. हे शक्य नसेल तर अगदी आईच्या बघा कानातील जी रिंग असते ती रिंग अगदी स्वच्छ करून घ्या आणि ती मधात बुडवून मुलाच्या जिभेवर ऐम हा मराठी ऐम हा शब्द, हा बीजमंत्र जो आहे तो लिहायचा आहे. लक्षात ठेवा, हा एकदाच लिहायचा आहे, पुन्हा पुन्हा त्यावर गिरवायचं नाही. आणि हेही बघा, हे तुमच्याकडं काहीच नसेल तर अगदी आपल्या उजव्या हाताचं मधलं बोट जे आहे ते बघा ते मधात बुडवून देखील तुम्ही हे लिहू शकता किंवा अगदी तुळशीच्या काडीने काढलं तरी चालेल. कितीही मुलं हट्टी असली, म मग मुलगा बघा मोठा असो किंवा छोटा असेल, अगदी जॉबला जात असतील तरी देखील तुम्ही हा दिवसभरात कधीही बघा हा उपाय जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर स्वतः स्वतःच्या जिभेवर लिहायचा नाही हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. अगदी आईने, वडिलांनी, आजीने कोणीही लिहू शकता, पण त्यातल्या त्यात जर आईने लिहिला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर अगदी मूल लहान असो किंवा बघा पदवी घेत असेल तरी देखील हा उपाय करायचा आहे. तसेच बघा या कुंदे तुषार हार धवला हा सरस्वतीची प्रार्थना जी आहे, त्याचबरोबर सरस्वती मातेचा मंत्र आहे तो तुम्ही एक माळ मुलांकडून जप करून घ्या. हा मंत्र बघा जो आहे तो जर तुम्ही जप करून घेतला तर माता सरस्वती हिची अखंड कृपा तुमच्या मुलावर राहणार आहे. बघा त्याचबरोबर बघा दर महिन्यातील पंचमीला जर तुम्ही हा उपाय करायचा आहे, मंत्र हा व प्रार्थना मुलांनी रोज म्हणायची आहे. दर पंचमीला दर्भाच्या काडीने मधात बुडून जर तुम्ही ऐम हा मराठी शब्द लिहायचा आहे. अगदी साधा उपाय आहे, अगदी श्रद्धेने विश्वासाने हा बघा तुम्ही लिहा. माता सरस्वतीची पूजा सेवा करा, अगदी श्रद्धेने करा. तुमच्या मुलांची बुद्धी अधिक तल्लख होईल, त्यांची एकाग्रता वाढेल, त्यांची बुद्धी कुशाग्र होईल, ते एकपाठी होतील. एकपाठी म्हणजे काय, तर वाचलेलं किंवा त्यांनी जे काही पाठ केलेलं आहे ते एकदा वाचलं तरी त्यांच्या लक्षात राहणार आहे, त्यांचा अभ्यासात मन लागणार आहे. अगदी महिन्यातील बघा दर महिन्यातील पंचमीला हा अगदी साधा सोपा उपाय एकदा करून चालणार नाही. बघा किमान वर्षभर तुम्हाला करायचा आहे. मुलांमध्ये किती बदल होतोय ते बघा, नक्कीच तुम्हाला बदल जाणवेल. तुमच्या मुलांची प्रगती अगदी कोणीही थांबवू शकणार नाही, इतकी प्रगती होणार आहे. जा तर बघा त्याचबरोबर सरस्वती मातेचा मंत्र असा आहे, ओम ऐम रीम क्लीम महासरस्वती देव्ये नमः. अगदी साधा सोपा हा मंत्र आहे. जितका जमेल किमान एक माळ तरी मुलांकडून तुम्ही जप करून घ्या. बघा तुमच्या मुलामध्ये तुम्हाला नक्कीच बदल जाणवेल, त्याची बुद्धी जी आहे ती कुशाग्र होईल, त्याची प्रगती होईल. झाले झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.